सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघ कुमारनगर धुळे अध्यक्ष हर्षकुमार रेलन यांच्या वतीने आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड कॅम्प, दीडशे ते दोनशे ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघ कुमारनगर धुळेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेत या ठिकाणी सत्तरहून अधिक वयाचे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेत त्यांना या ठिकाणी आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड कॅम्प त्यांच्यासाठी आयोजन करण्यात आले होते. तर यात दीडशे ते दोनशेहून अधिक ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदविला. त्याचबरोबर या अगोदर देखील ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड कॅम्पच्या माध्यमातून कार्ड उपलब्ध करून देण्यात आले. तर यापुढे देखील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी पुन्हा कॅम्प घेण्यात येईल असा विश्वास या ठिकाणी सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघ कुमारनगर धुळेचे अध्यक्ष हर्षकुमार रेलन तथा माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या वतीने सांगण्यात आले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी या आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड कॅम्पमध्ये सहभाग नोंदविला. तर याच प्रकारे या ठिकाणी संपूर्ण प्रभागात हर्षकुमार रेलन हे काम करीत असून समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून असे अनेक समाजहित उपक्रम, त्याचबरोबर संपूर्ण प्रभागात रस्ते, गटारी, पथदिवे यासह ज्येष्ठ नागरिकांना सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी ते नियमित कार्यतत्पर असतात व सदरची ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केल्याने या ठिकाणी त्यांचे देखील आभार व्यक्त करण्यात आले.
भारत देशाचे यशस्वी विश्वगौरव पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, आपचे नेते माननीय अमरीशभाई पटेल, आमदार श्री अनुभैया अग्रवाल, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष माननीय अंपडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आम्ही सत्तर वया वर्षापेक्षा जास्त ज्यांचे वय आहे त्यांच्याकरता आयुष्यमान हेल्थ कार्डचे आयोजन आम्ही केलेलं आहे. आज आजार इतके वाढलेले आहेत आणि आजारांचा खर्च इतका वाढलेला आहे की सामान्य माणसाच्या एकदा जर आजारी पडला तर संपूर्ण आयुष्याची कमाई संपून जाते. या अनुषंगाने नरेंद्र मोदी साहेबांनी आयुष्यमान भारत कार्ड दिलेलं आहे आणि भारताच्या प्रत्येक नागरिकाला ज्यांचे वय सत्तरपेक्षा वर आहे त्यांना वार्षिक पाच लाख रुपयांचा फायदा याच्यात मिळणार आहे. त्या निमित्ताने आम्ही सहजीवन ज्येष्ठ नागरिक संघातर्फे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याकरता दुसऱ्यांदा या कार्डचं हे आयोजन केलेलं आहे. आज या कॅ मागच्या रविवारी पण आम्ही केलेलं होतं याच कॅम्पचं, तिथे दीडशे लोकांचं आम्ही कार्ड बनवलेले होते. आज त्यांना आम्ही कार्ड देतो आहे प्रत्यक्ष. आणि दुसरं या या आठवड्यात पण आम्ही रविवारी परत पुनश्च जे लोक राहिलेले आहेत त्यांना आवाहन केलं होतं आणि त्या हिशो अनुषंगाने आज आम्ही इथे ते बनवून देत आहोत.
केंद्राचं नाव सांगा.
सांगू का?